थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, मेरे नजर से तुम देखो, गद्दार वो नजर आए. कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर एक गाणं रचलं आणि शिंदेच्या कार्यकर्त्यांच्या बुडाखाली आग लागली. त्यांनी कुणाल कामरा याचं स्टुडिओच फोडलं. परंतु हे शिंदेचे जे कार्यकर्ते होते, ज्यावेळेस प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान केला, त्यांच्याबद्दल काहीही अनापशनाप बोलला इतिहासाबद्दल, त्यावेळेस हे कोणत्या बिळात जाऊन लपले होते? कुणाल कामराचं हे गाणं आपण एकदा पाहूया.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. कि परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया.
आता एकनाथ शिंदेना सगळं जग गद्दार म्हणतंय, परंतु तरी कुणाल कामरा गद्दार म्हटल्यावर एवढी मिरची झोंबण्याची काय गरज होती शिंदेच्या कार्यकर्त्यांना? काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?